चंदननगरमधील ऑक्सिजन पार्क येथे शनिवारी झालेला युवकाचा खून प्रेमसंबंधातील वादातून झाला असून या प्रकरणी पोलिसांनी पाच जणांना अटक केली आहे. एका अल्पवयीनालाही ताब्यात घेतले आहे. लखन बाळू सकट वयवर्ष अठ्ठावीस, राहणार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत चंदननगर याचा खून झाला आहे. या प्रकरणी प्रथमेश शंकर दारकू वयवर्ष वीस, यश रवींद्र गायकवाड वयवर्ष एकोणीस, जानकीराम परशुराम वाघमारे वयवर्ष अठरा, महादेव पांडुरंग गंगासागरे वयवर्ष एकोणीस, बालाजी आनंद पेदापुरे वयवर्ष एकोणीस, सर्व राहणार बोराटे वस्ती चंदननगर यांना अटक केली आहे. लखनचे काका केशव बबन वाघमारे वयवर्ष बत्तीस, राहणार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत चंदननगर यांनी चंदननगर पोलिसात फिर्याद दिली आहे. फिर्यादीनुसार एका अल्पवयीन मुलीशी असलेल्या प्रेमसंबंधातून लखन सकट आणि आरोपी यश गायकवाडमध्ये वाद झाला होता. शनिवारी आरोपी यशने लखनला चंदननगरमधील राजमाता जिजाऊ ऑक्सिजन पार्क परिसरात बोलवून घेतले. तेव्हा यश गायकवाड याने मुलीशी तुझा संबंध काय आहे, तू का मध्ये पडतो अशी विचारणा केली. त्यानंतर दोघात पुन्हा वाद झाला. त्यानंतर यश आणि इतरांनी लखनला लाथाबुक्क्यांनी मारहाण करत तीक्ष्ण शस्त्राने वार केले. गंभीर जखमी झालेल्या लखनला खासगी रुग्णालयात हलवले, मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सीमा ढाकणे यांनी घटनास्थळी भेट दिली. पसार पाच आरोपीसह अल्पवयीनाला रात्री उशिरा ताब्यात घेतले. फरारी झालेल्या दोन ते तीन जणांचा शोध सुरू असल्याची माहिती ढाकणे यांनी दिली आहे.